सर्वांना जय भीम. मी Kapil Telure, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा नाशिक जिल्हा अध्यक्ष या नात्याने, तसेच आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे, मी या नाशिक जिल्ह्याच्या वतीने आपणास या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांना मी नम्र विनंती करत आहे की काही दिवसापूर्वी प्रहार जनशक्ती पार्टीचे संस्थापक अध्यक्ष सन्मान्य बच्चूभाऊ कडू खूप शेतकऱ्यांसाठी न्याय हक्काचा लढा ते देत आहे. तरी मी बच्चूभाऊ कडू जे पायी यात्रा काढत आहे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी, तरी मी आपणास विनंती करतो की आदरणीय मुख्यमंत्री मोदी साहेब असतील, दोघे उपमुख्यमंत्री मोदी साहेब असतील, मी यांना राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मी पुन्हा एकदा विनंती करतो की आपण शेतकऱ्यांचे कैवारी आहोत, तरी आपण शेतकऱ्यांचे कर्जमाफी करावी व शेतकऱ्यांना आपण न्याय द्यावा. कारण अनेक शेतकरी हे या ठिकाणी मयत झालेले आहे आणि अनेक शेतकरी फाशी घेत आहे, अनेक शेतकरीचा कुटुंब हा रस्त्यावर आलेला आहे. तरी आपण एक तर शेतकऱ्यांना कुठंतरी समाधान वाटेल किंवा शेतकऱ्यांना न्याय मिळेल या ठिकाणी आपण काहीतरी शेतकऱ्यांसाठी सातबारा लवकरात लवकर कोरा करावा. कारण की येत्या 24 तारखेला बच्चूभाऊ कडू यांनी जनतेला आग्रह केला आहे आणि जनतेला सूचित केलं आहे की येत्या 24 जुलै रोजी 2 तास का होईना चक्काजाम आंदोलन या महाराष्ट्रामध्ये घडणार आहे. तरी हे चक्काजाम आंदोलन होऊ नये आणि त्याच्या आतच आपण काळजी घेऊन शेतकऱ्यांना कर्जमाफी करावा आणि आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या लढ्याला आपण न्याय मिळवून द्यावा. या ठिकाणी मी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने, माझ्या नाशिक जिल्हा अध्यक्षाच्या वतीने आपणास या ठिकाणी मी विनंती करत आहे. इथं थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.